TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. हजारो नागरिकांनी दर्शन घेऊन प्रसादाचा लाभ घेतला. नातेपुते सदाशिवनगर, तालुका माळशिरस येथे दत्ता करचे यांच्या परिवाराच्या वतीने अयोध्या येथील प्रभू श्रीराम जन्मभूमी मंदिराचे प्राणप्रतिष्ठापनानिमित्त सदाशिवनगर कैलासवासीय नामदेव अध्यक्ष पालवे यांच्या घराच्या समोर भव्य मंडप घालून प्रभू श्रीराम यांची प्रतिमा पूजन आणि अक्षता पूजन करून जिलेबीचा प्रसाद वाढवून विधिवत पूजा अर्चा करून सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत गरम जिलेबी वाटप चालू होती. या जिलेबी वाटपाचा हजारो नागरिकांनी आस्वाद घेतला. पंढरपूर पुणे रोड लगत असल्याने अनेक भाविक भक्तांना प्रभू श्रीराम यांचे दर्शन घेऊन अक्षदाही मिळाल्या आणि प्रभू श्रीराम यांच्या प्रसादाचा लाभही दत्ता करचे यांच्या रूपाने मिळाला. गेली 25 वर्षांपासून समाजकार्यामध्ये अग्रेसिव्ह असलेले दत्ता करचे हे धार्मिक आणि सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे काम करत असतात. कोणत्याही अडीअडचणींना सर्वसामान्यांना आधार म्हणून दत्ता करचे यांचे कार्य मोठ्या प्रमाणात असते. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील अनेक प्रतिष्ठित मान्यवरांनी भेटी देऊन दत्ता करचे यांचे अभिनंदन केले. माळशिरस तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात दिवसभर जिलेबीचे वाटप हे प्रथमच झाले असल्याने अनेक रामभक्तांच्या वतीने बोलण्यात आले. प्रभू श्रीरामांचे दर्शन घेतल्यानंतर प्रसन्न भावनेने अनेक भक्तांनी जिलेबी वाटपाचे कौतुक करून आनंद व्यक्त केला. सदर कार्यक्रम पार पाडण्यासाठी गेली 8 दिवसापासून मोठ्या प्रमाणात नियोजन दत्ता करचे आणि मित्रपरिवारांच्या वतीने चालू होते. तर या कार्यक्रमासाठी प्रताप पालवे, गजानन खटावकर, राजू बोराटे, इंद्रजित करचे, श्रवण करचे, ओम करचे, मंडप डेकोरेशन बुवा पिसे, दादा मिसाळ, शिवकुमार विलास बोराटे ज्यांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.